लाडक्या बहिणींना तीन हजार, पुन्हा सत्तेत आल्यास मदत दुप्पट, मुख्यमंत्री शिंदे यांची घोषणा. पूर्वीच्या सरकारकडून अनेक योजना बंद फडणवीस. महायुती सरकारने समाजातील प्रत्येक घटकातील नागरिकांसाठी योजना सुरू केलेल्या आहेत. मात्र महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर या सर्व योजना बंद केल्या जातील, अशी भीती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. मुख्यमंत्री असताना आपण सुरू केलेल्या अनेक योजना महाविकास आघाडीने सत्तेत आल्यानंतर बंद केल्याचा आरोपही फडणवीस यांनी सांगितला. पुन्हा संधी दिल्यास पाच वर्षात नव्वद हजार रुपये अजित पवार. पुणे राज्यात कार्यरत असलेले महायुतीचे सरकार आता पाच महिन्यांचे सरकार आहे. त्यामुळे आम्ही सुरू केलेल्या लाडक्या बहीण योजनेची साडेसात हजार रुपयांची रक्कम तुम्हाला मिळेलच, पण हे सातत्य टिकवायचे असेल तर ते तुमच्या हातात आहे. तुम्ही महायुतीला संधी द्या. तुमच्या खात्यात पाच वर्षांमध्ये नव्वद हजार रुपये देण्याचे काम करू, असे अजित पवार यांनी शनिवारी सांगितले. पुणे. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीला साथ दिली तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम दरमहा दीड हजार रुपयांवरून तीन हजार रुपये केली जाईल, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. या योजनेला खोडा घालणाऱ्यांना आम्ही पुरून उरलो आहोत, अशा कपटी आणि सावत्र भावांना जागा दाखवा, असे आवाहन मुख्यमंत्र्यांनी केले. महिला आणि बालकल्याण विभागाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती कार्यक्रम बालेवाडी येथील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल येथे आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, खासदार मेधा कुलकर्णी, श्रीरंग बारणे, विधान परिषदेच्या उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे आदी उपस्थित होते.